सर्व यात्रेकरूंना नमस्कार. आपल्या शेगाव या शेगाव, कारंजा आणि माहूर तसेच औंढ्या नागनाथ यात्रेचा छोटासा व्हिडिओ सादर करताना आनंद होत आहे. आपली यात्रा दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सुरू होऊन दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी समाप्त झाली. या यात्रेचे आयोजक श्री महेंद्रसिंग पवार आणि सौ जागृती पवार यांनी सुनियोजित वेळेनुसार अत्यंत उत्कृष्टरित्या पार पडली. आपल्या यात्रेचं स्वरूप थोडक्यात याप्रमाणे होतं. दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी ठाणे आणि कल्याणवरून प्रस्थान. सकाळी तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी शेगावला पोचून फ्रेश होऊन महाराजांचं दर्शन घ्यायचं व शेगावमधील काही महत्त्वाची स्थळं, जवळजवळ पाच स्थळं आम्ही त्यावेळेला बघितली. त्यानंतर दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस महाराजांचे शिष्य व संत पितांबर व संत भास्कर महाराज यांची समाधीचे दर्शन. महाराजांनी कोरडी केलेली जलमय विहीर, श्री गजानन महाराज पादुका संस्थान मुडगाव या ठिकाणी श्रींनी एकोणीसशे सहा साली श्री झामसिंग महाराज राजपूत यांना दिलेली आपल्या मूळ पादुकांचं दर्शन घेतलं. त्यानंतर संत गजानन महाराज यांचे पट्टशिष्य श्री संत भास्कर महाराज यांची संजीवन समाधीचं मंदिर पाहिलं. त्यानंतर श्रींनी सजल केलेली विहीर पाहिली, तेथे स्वामींचे दर्शन घेतले. त्यानंतर दुपारचे सुग्रास असं भोजन ग्रहण केलं. तेथून आम्ही सिद्धपीठ येथे श्री सिद्ध महालक्ष्मी मंदिर दर्शन घेतले. तसेच त्यामध्ये असलेल्या बारा ज्योतिर्लिंगांची प्रतिकृती प्रतिकृती पाहिली. तेथील मंदिर फारच विलोभनीय आहे. तेथून नागझरी येथे श्री नागेश्वर मन नागेश्वराचे दर्शन घेतले. ते तेथेच गोमुखातून तेथून जवळूनच अनेक झरे वाहत होते, ते विलोभनीय दृश्य पाहिले. तेथून शेगाव मुक्कामी आलो.
जय जय सद्गुरु गजानना, रक्षक तुची भक्तजना. निर्गुण तू परमात्मा तू, सगुण रूपात गजानन तू. सदेह तू परिविदेह तू, देह असून देहातीत तू. माघवद्य सप्तमी दिनी शेगावात प्रगटोनी. पुष्ट्या पत्रावळी निमित्त विदेहत्व तव हो प्रगट. बंकटलालावरी तुझी कृपा जाहली ती साची. गोसाव्याच्या नवसासाठी गांजा घेसी लावून ओठी. तव पद तीर्थे वाचविला जान रावतो भक्त भला. जानकी रामा चिंचवणे नासवोनी स्वरूपी आणणे. मुकिन चंदूचे कानवले खाऊन कृतार्थ त्या केले. विहिरी माझी जलविहीना केले देवा जलभरणा. मधमाशांचे डंख तुवा सहन सुखे केले देवा. त्यांचे काटे योग बले काढून सहजी दाखविले. कुस्ती हरिशी खेळोनी शक्ती दर्शन घडवोनी. वेद म्हणूनी दाखविला चकित द्रविड ब्राह्मण झाला. जळत्या पर्यकावरती ब्रह्मगिरीला ये प्रचिती. टाकळीकर हरिदासाचा अश्वशांत केला साचा. बाळकृष्ण बाळापूरचा समर्थ भक्तची जो होता. रामदास रूपे त्याला दर्शन देऊनी तोषविला. सुकलालाची गोमाता द्वाड बहुत होती ताता. कृपा तुझी होताच क्षणी शांत जाहली ती जननी. घुडे लक्ष्मण शेगावी येता व्याधी तू निरवी. दांभिकता परिती त्याची तू न चालवुनी घेसाची. भास्कर पाटील तव भक्त उद्धरलासी तू त्वरित. आज्ञा तव शिरसा वंद्य काकही मानती तुझ वंद्य. विहिरी माझी रक्षियला देवा तू गणू जवऱ्याला. पितांबरा करवी लीला वठला आंबा पल्लविला. सुबुद्धी देशी जोशाला माफ करी तो दंडाला.
सवडद येथील गंगा भारती थुंकुनी वारिली रक्तपिती. पुंडलिकांचे गंडांतर निष्ठा जाणुनी केले दूर. ओंकारेश्वरी फुटली नौका तारी नर्मदा क्षणात एका. माधवनाथा समवेत केले भोजन अदृष्ट. लोकमान्य त्या टिळकांना प्रसाद तुची पाठविला. कवर सुताची कांदा भाकर भक्षिलीस तू प्रेमा खातर. नग्न बैसोनी गाडीत लीला दाविली विपरीत. बायज चित्ती तव भक्ती पुंडलिकावरी विरक्त प्रीती. बापू नामनी विठ्ठल भक्ती स्वयं होशी तू विठ्ठल मूर्ती. कवठ्याच्या त्या वार कर्याला मरी पासुनी वाचविला. वासुदेव यती तुझ भेटे प्रेमाची ती खूण पटे. उद्धट झाला हवालदार भस्मीभूत झाले घरदार. देहांताच्या नंतरही किती जणानुभव येई. पडत्या मजुरा झेलियले बघती जन आश्चर्य भले. अंगावरती खांब पडे स्त्रीवांचे आश्चर्य घडे. गजाननाच्या अद्भुत लीला अनुभव येती आज मितीला. शरण जाऊनी गजानना दुःख तया ते करी कथना. कृपा करी तो भक्तासी धावून येतो वेगेसी. गजाननाची बावन्नी नित्यासावी ध्यानी मनी. बावन्न गुरुवारी नेमे करा पाठ बहुभक्तीने. विघ्ने सारी पळती दूर सर्व सुखांचा येई पूर. चिंता साऱ्या दूर करी संकटातुनी पार करी. सदाचार रत सद्भक्ता फळलाभे बघता बघता. भक्त बोले जय बोला गजाननाची जय बोला. जय बोला हो जय बोला गजाननाची जय बोला. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
गण गण गणात बोते, हे भजन प्रिय सद्गुरुचे, हे भजन प्रिय सद्गुरुचे, या श्रेष्ठ गजानन गुरुते, तुम्ही आठवीत रहायाते, तुम्ही आठवीत रहायाते. हे स्तोत्र नसे अमृत ते, मंत्राची योग्यता.
दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी आम्ही श्री श्री क्षेत्र कारंजा येथे पोचलो. हे स्थान विदर्भातील वाशिम जिल्ह्यातील लाडाचे कारंजे करंजमुनीचे वास्तव्याने करं कारंजा शेषांकित क्षेत्र. श्री नरसिंह सरस्वती जन्मापासून मुंजीपर्यंत वास्तव्य. श्री क्षेत्र कारंजा हे गुरुमंदिर प्रवेशद्वार स्थानमाहात्म्य थोर दत्तावतारी श्री नरसिंह सरस्वतीचे जन्मस्थान म्हणून करंजनगरी व कारंजा या शहराची प्रसिद्धी आहे. श्री वासुदेवानंद सरस्वती, श्री ब्रह्मानंद स्वामी यांच्या प्रयत्नाने श्री द गुरूंच्या या जन्मस्थानाची महती सर्व दत्तभक्तांना पटलेली आहे. विदर्भातील अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर व यवतमाळ या रेल्वेच्या रेल्वे रस्त्यावर कारंजा हे स्टेशन आहे.
<clears throat> साठ सत्तर हजार लोकसंख्या या गावी असून चांगली बाजारपेठ असून गुरुमंदिरामुळे दत्तभक्तांनाही ते प्रिय आहे. प्राचीन काळात या क्षेत्राला महत्त्व वर्णन केले आहे. करंदमुनी या ठिकाणी पाण्यासाठी तलाव खणण्यासाठी सुरुवात केल्याची कथा आहे. या क्षेत्रात गंगा यमुना यांचे वास्तव्य बिंदुमती नावाच्या कुंडात असून तेथून पुढे बे बेंबळा नदी वाहते. या क्षेत्रात यक्षमाता यक्षिणी देवीचेही वास्तव्य असल्याचे. माहूर गावालगतच पायथ्याशी महानुभावांच्या ताब्यात असलेले सुप्रसिद्ध देवदेवेश्वर हे दत्तस्थान आहे. रेणुका व दत्तात्रय यांच्या आज्ञेने एकदा ब्रह्मदेव क्षीरसमुद्रात गेले आणि त्यांनी विष्णूला माहुरात आणले. विष्णूंनी येताना आवळीचे झाड बरोबर आणले. विष्णू दत्तात्रयांच्या आश्रमात आल्यावर परशुरामाने रेणुकांच्या सांगण्यावरून विष्णूंच्या पोटात शिरून शंकराची प्रार्थना केली. परशुराम दत्तात्रयांच्या आश्रमात जगाचे रक्षण करण्यासाठी म्हणून तीन देवांच्या रूपाने राहू लागले. हाच देवदेवेश्वर म्हणून प्रसिद्धीस आला. दत्तात्रयांचे मग तेथे म तेथे रम मन रमले व ते आवळीच्या झाडाखाली ध्यानधारणा करू लागले. पिंगल पिंगलनाग नावाचे ऋषी त्या ठिकाणी दत्तात्रयांच्या कृपेने महादेवाच्या रूपात राहिले. देवदेवेश्वर याप्रमाणे महादेव व विष्णू यांचे स्थान असून महानुभाव दत्तप्रभूंच्या रूपात या स्थानास महत्त्व देतात. रोज सायंकाळी आरती येथे पाहण्यासारखी असते. दत्तप्रभूंना आळविताना अनेकांच्या अंगातील पिशाच्चबाधा दूर होते. देवदेवेश्वरच्या खालच्या बाजूला पद्मतीर्थ आहे, शंखतीर्थ आहे, बद्रीतीर्थ अशी काही स्थाने येथून जवळच आहेत. माहूर किंवा माहूरगड हे महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यातील एक शहर आणि धार्मिक स्थळ आहे. माहूर हे हिंदू देव दत्तात्रयांचे जन्मस्थान आहे. दत्तात्रयांचे पालक अत्री ऋषी आणि सती अनुसया माता येथे राहतात. ब्रह्मदेव, विष्णुदेव आणि भगवान शिव यांना एकदा अनुसया मातेबद्दल बातमी मिळाली की तिच्या इतका पवित्र आणि पवित्र दुसरा कोणी नाही. तिच्या धार्मिकतेची परीक्षा घेण्यासाठी ते भिक्षा मागण्याच्या वेशात आले. यापुढील सर्व हकीकत आपल्या सगळ्यांना माहितीच आहे.
माहूरमध्ये तीन पर्वत आहेत. पहिल्या पर्वतावर रेणुका देवी मातेचे मंदिर आहे, जे देव परशुराम यांची आई आहे. इतर दोन पर्वतावर दत्तशिखर आणि अत्री अनुसया शिखर मंदिर म्हणतात. दत्तशिखर हे सर्वात उंच आहे. माहूरमध्ये रेणुका मातेचे एक पवित्र मंदिर आहे, जे राज्यातील साडेतीन शक्तिपीठापैकी एक मानले जाते. दरवर्षी विजयादशमीला इथे मोठा मेळा भरतो. आम्ही प्रथम दत्त रेणुका मातेचं मंदिरचं दर्शन घेतलं. त्यानंतर दत्तशिखर येथे येऊन दत्त महाराजांचं दर्शन घेतलं. त्यानंतर रेणुका माता मंदिर, दत्तांचे जन्मस्थान येथे आलो व तेथे छोटंसं होम हवन विधी केला. सर्व भाविकांनी त्याचा मनमुराद आनंद लुटला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा. ॐ भूर्भुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा.
त्यानंतर आम्ही महाराष्ट्रातील हिंगोली जिल्ह्यातील बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले औंढ्या नागनाथ मंदिरामध्ये आलो. हे ज्योतिर्लिंग महाराष्ट्रात औरंगाबादपासून सुमारे दोनशे किलोमीटर अंतरावर आणि जालन्यापासून सुमारे दीडशे किलोमीटर अंतरावर आहे. काळ्या दगडांनी बनलेले हे प्राचीन मंदिर आहे. हे मंदिर दिवसभर उघडे असते. विशेष पोशाख नाही. गर्भगृहात तळघरात आहे. शिवलिंगापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला खाली उतरावे लागते. तेथे ते खूप खूपच अरुंद आहे आणि केवळ चार फूट उंच आहे. त्यामुळे तुम्ही गर्भगृहात पूर्ण उभे राहू शकत नाही. खाली सरकून सरकून रांगत गेल्यास हालचाल शक्य आहे, पण शेवटी तुम्हाला धन्य आणि आनंदी वाटेल. शिवलिंग हे काळ्या दगडाचे सुमारे दोन फूट उंच आहे. आत पंडित तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने पूजा करण्यास सांगतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि स सबस्क्राईब करा.